एचएसआरपीसाठी 12 जूनपर्यंत मुदत वाढ. राज्य सरकारने एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनासाठी high security registration plate HSRP बसवण्यासाठी मे अखेरपर्यंत मुदत दिली होती. आता ही मुदत 12 जूनपर्यंत वाढविण्यात आली आहे. याबाबत राज्य सरकारने कर्नाटक उच्च न्यायालयाला माहिती दिली असून 12 जूनपर्यंत एचएसआरपी नंबर प्लेट न बसवणाऱ्या वाहनावर चालकावर कोणताही कठोर कारवाई केली जाणार नसल्याचे सांगितले आहे. जुन्या वाहनासाठी एचएसआरपी नंबर प्लेट अनिवार्य करण्याबाबत HSRP Manufacturers Association of India आणि इतरांनी दाखल केलेल्या अपीलवरील सुनावणीवेळी न्यायमूर्ती एच.एस.आर. कृष्णकुमार आणि न्यायमूर्ती रामचंद्र डी हुद्दार यांच्या खंडपीठासमोर राज्य सरकारने ही माहिती दिली. नंबर प्लेट उत्पादक कंपनीपैकी एक असलेल्या BND energy limited number plate बसवण्यासाठी 31 मेपर्यंत असणारी मुदत वाढवून देण्याची मागणी करणारा अंतरिम अर्ज दाखल केला होता. सुनावणी दरम्यान खंडपीठाने ही मुदत संपल्याने काय परिणाम होईल असा सवाल केला असता 12 जूनपर्यंत कोणताही कठोर कारवाई केली जाणार नाही असे सरकारी वकिलांनी सांगितले. त्यानंतर खंडपीठाने पुढील सुनावणी 11 जूनपर्यंत लांबणीवर टाकली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.